खांडेकर, जुनी पेन्शन संघर्ष समन्वय समितीचा समन्वयक या नात्यानं आज आमची यात्रा ही मुंबईच्या आझाद मैदानावरून सुरू होऊन आज नांदेड इथं पोहोचली आहे. हे जी सर्व कर्मचारी संघटना, महाराष्ट्रातल्या सर्व कर्मचारी संघटना, मग शिक्षकांच्या असतील, ग्रामसेवक, तलाठी, महसूल, ज्या जेवढ्या संवर्ग आहेत त्या सर्व संवर्गांच्या संघटना आता एकजूट झालेल्या आहेत. जुनी पेन्शन ही आमची एकमेव मागणी आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे या मागणीसाठी ही संघर्ष यात्रा मुंबईवरून सुरू होऊन नागपूरच्या सेवाग्राम इथं संपणार आहे. आणि यात्रा संपल्यावर जे हिवाळी अधिवेशन मुंबईला होणार आहे, या मुंबईच्या हिवाळी अधिवेशनावर पायी मार्च काढण्यासाठी आम्ही सर्वांना आव्हान करण्यासाठी, तिथं आंदोलनात सहभागी होण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी प्रेरणा देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आज नांदेडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व संघटनांनी, महसूलची संघटना असेल, मध्यवर्ती संघटना असेल, सर्व संघटनांनी मिळून आज आमचा आवाज बुलंद केलेला आहे. आणि मी या तुमच्या माध्यमातून सरकारला सांगतो की आता कर्मचारी जागा झालेला आहे. सरकारच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून सरकारने आमची मागणी सोडवावी आणि आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. आणि जर असं होत नसेल तर हिवाळी अधिवेशनावर तीव्र आंदोलन करण्यासाठी सगळे कर्मचारी सज्ज झालेले आहेत. सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना मी आव्हान करतो की आता गटातटाचं राजकारण विसरून सर्वांनी या आंदोलनात सहभागी होऊया आणि आपली कर्मचाऱ्यांची ताकद एकमूठ सर्वांपुढे या सरकारला दाखवून आपल्या जुन्या पेन्शनच्या हक्काची मागणी मिळवूया. एवढंच बोलतो आणि सर्वांना आव्हान करतो की तुम्ही सर्वांनी या लढ्यात सहभागी व्हावं. धन्यवाद.